हॅलो फ्रेंड्स, नवी मुंबई महानगरपालिकेचं परीक्षा वेळापत्रक म्हणजे इन डिटेल कोणत्या पोस्टची कधी एक्झाम होणार हे परिपत्रक काल रोजी आलेलं आहे. त्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे. तसेच कमी वेळात कशा पद्धतीने अभ्यास करायचा हे देखील मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. तर सर्वप्रथम आपण जर परीक्षेसाठी तयारी करत असाल तर लक्षात घ्या, आपल्याकडे ऑनलाईन टेस्ट सिरीज आहे, ज्यामध्ये फुल लेंथ टेस्ट तुम्हाला भेटणार आहेत. 100 प्रश्नांच्या 5 फुल लेंथ टेस्ट, सामान्य ज्ञानच्या 60 टेस्ट भेटतील, मराठी व्याकरणाच्या 31 टेस्ट, इंग्लिश ग्रामरच्या 10 टेस्ट आणि चालू घडामोडीच्या 30 टेस्ट या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटणार आहेत. याकरिता तुम्हाला ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. टेस्ट सॉल्व करताना टायमर आणि मल्टिपल अटेम्प्ट तसेच ऑल इंडिया रँक त्या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहेत. ॲप डाउनलोड करा, फ्री टेस्ट सॉल्व करा आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही हा जो कोर्स आहे तो परचेस करू शकता. तसेच आपल्याला जर फुल म्हणजे पूर्ण अभ्यासक्रमावर आधारित जर अभ्यासक्रम पाहिजे असेल तो देखील आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याकरिता 349 प्राईस ठेवण्यात आले आहे. त्यामध्ये 18,500 प्लस प्रश्न आपण प्रोव्हाइड करत आहोत. ज्यांनाही पाहिजे असेल त्यांनी 9356256034 यावर व्हॉट्सॲप करायचं आहे. तर लक्षात घ्या, 1 जुलै रोजी हे सूचनापत्र आलेलं आहे. तर नवी मुंबई महानगरपालिका सरळ सेवा भरती ऑनलाईन परीक्षेचे वेळापत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आलं आहे. गट क व गट ड मधील 30 संवर्गांची ऑनलाईन स्पर्धा 16, 17, 18 आणि 19 तारखेला घेण्यात येणार आहेत. आता आपल्या स्क्रीनवर बघू शकता, लेखालिपिक, ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ, आरोग्य सहाय्यक, लिपिक टंकलेखक, कक्षसेवक, शवविच्छेदन मदतनीस, बायोमेडिकल इंजिनियर आणि डेंटल हायजिनिस्ट 16 जुलै रोजी परीक्षा होईल. तसेच डायलिसिस तंत्रज्ञ, वैद्यकीय समाजसेवक, ध्वनिचालक, सांख्यिकी सहाय्यक, कनिष्ठ अभियंता स्थापत्य याची एक्झाम 16 तारखेला होणार आहे. त्यानंतर लिपिक टंकलेखक, स्टाफ नर्स, औषध निर्माता, उद्यान सहाय्यक यांची एक्झाम 17 जुलैला. त्यानंतर कनिष्ठ अभियंता स्थापत्य, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी, उद्यान अधीक्षक, कनिष्ठ अभियंता बायोमेडिकल इंजिनिअरिंग आणि शस्त्रक्रिया गृह सहाय्यक 18 जुलैला पेपर होईल. त्यानंतर बायोमेडिकल इंजिनिअरिंग सहाय्यक, CSSD तंत्रज्ञ, आहार तंत्रज्ञ, ECG तंत्रज्ञ, पशुधन पर्यवेक्षक, कक्षसेविका, सहाय्यक माहिती व जनसंपर्क अधिकारी, नेत्रचिकित्सा सहाय्यक, स्टाफ नर्स, वायरमन, सहाय्यक ग्रंथपाल, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी यांची एक्झाम 19 जुलै रोजी होणार आहे. तर अशा पद्धतीने अभ्यास करायचा आहे. लक्षात घ्या, तुमचा अभ्यास किती झाला हे जर तुम्हाला चेक करायचं असेल तर ॲप्लिकेशन डाउनलोड करा. त्या थ्रू विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ऑनलाईन टेस्ट देऊ शकता. जर तुम्हाला संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित पूर्ण प्रश्नसंच पाहिजे असेल तर तो देखील प्रोव्हाइड केला जाईल. याकरिता आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.